आज म्हटलं उमेदवाराचा प्रचाराचा शेवटला दिवस आहे. खपाल फिरून आले बा, उन्हा तानात काही काळजीच नाही करू राहिले. पहा हे आता प्रभाग क्रमांक अकराची म्हटलं महिला देशमुख काँग्रेसकडून उभी आहे म्हटलं. हो आता शेवटला दिवस आहे, लहान लहान लेकरं आहेत रे बापा. का बाई कोणाला काय काय कशासाठी फिरून राहिली बाई तू?
पंजासाठी.
हा हे म्हटलं शिवाजी देशमुख पण अं, माजी सभापती होता तो नगरसेवक, त्याची बायको बापा. निरा काय म्हणले हो तीन चार दिवसात फिरे फिरो पा पब्लिक पा म्हटलं निरा बायाच बाया दिसून राहिल्या. काय म्हणते बापा इलेक्शन?
इलेक्शन आता आमची तयारी तर जोरात चालू आहे आणि ह्या प्रचंड महिलांची मला सोबत साथ आहे. सगळ्या जणी म्हणतात आम्हाला आमची ताई पाहिजे आणि आपल्याला काम करायचे आहे. माझ्या पतींनी वीस वर्षापासून तिथे काम केलेलं आहे, त्यामुळे या सर्वांची साथ आहे मला की ताई आम्हाला तुमच्या सोबतच यायचं.
ते बाबा ते म्या तुमच्या ह्याच्यातली ते जुनी शहर प्रमुख होती ती मुलाखत घेतली होती, ते होते म्हणे आम्ही काम करणारे बाई म्हणे, आमची तिकीट काटली म्हणे, अशी म्हणत जायते.
दादा ही गर्दी तशीच माझ्या मागे नाही आली ना. काम केलं निश्चितच मी काही ना काही काम केलं असणार आणि करणारच आहे. यांना माझा स्वभाव ओळखते, तुम्ही माझ्या सहकाऱ्यांना विचारू शकता.
यांचा स्वभाव चांगला, दुखासुखासाठी कधी धावतात ते, कधी नाही म्हणत नाहीत. रात्रीसाठी कधी कधी यायच्या दरवाजाचा हे कधी आम्हाला नाही म्हणत नाहीये. याच्यासाठी आम्ही रात दिवस मेहनत करत आहे.
तुम्ही कोणत्या नगरातल्या?
आम्ही इंदिरानगर मध्ये बँक ऑफिसच्या इकडे आहो आम्ही. हो, शिवलाईन मध्ये आहो आम्ही.
तुझे नाव काय बापा?
माझे नाव ज्योती बाबळीकर.
काय म्हणते बाबा इलेक्शन काय म्हणते?
चांगला आहे, आम्हाला शिवाजीरावच पाहिजे. नेहा देशमुख.
कोण कोण
नेहा देशमुख. देशमुख हा हा.
मोठे वस्तात राहतात बरं हे लोक, काम करून घेतात, काम करून घेतात आणि मग चाट देतील.
आमचा गरीबाचा दाता आहे शिवाजीराव देशमुख, आमचा गरीबाचा दाता आहे.
म्हणूनच मागच्या वेळेस निवडून दिलं का?
हो हो.
तू आजीबाई तू आली बाबा घामाजोगा झाली.
कधी उभा आहो, रात दिवस मेहनत करत आहो आम्ही. आम्हाला काही नाही पाहिजे,
पंजाल्यास कोण तुम्ही निवडून देऊन राहिले?
कारण की आमच्यासाठी दुःखसुखासाठी कधी धावतात ते, नाही म्हणत नाही आम्हाला.
म्हणजे तुम्ही पैशाच्या मागं न धावता का?
पैशाच्या मागे नाही, आम्ही माणसाच्या मागे आहोत.
पैशाच्या मागं न धावता जे सुख दुःखात तुमच्या कामात पडतात.
हो, हो, त्याच्या मागे आहो आम्ही.
आणि दुसरा कॅन्डिडेट कोण आहे बाबा?
नाही, आमचा एकच आहे फक्त पंजा, पंजाच आहे आमचा.
नाही, पंजा एकच आहे पण सोबत प्रभाग मध्ये कॅन्डिडेट असतात ना, तेच तर म्हणाला पंजाचं एकच चिन्ह आहे.
तीन आठ तीन आठ.
आणि बस एक एक
नरकांडे भाऊ आहेत आमच्या संग,
काय माणूस कसा आहे म्हटलं?
एकदम चांगले आहेत ते.
उद्धवराव नलकांडे तोच का मागच्या वेळेस निवडून आले ते?
हा, ते जात.
अरे राम राम हो, हे भाऊ आहेत काय? काय भावा तुम्ही हे बाई म्हटलं एवढ्या ताकद फिरून राहिले आणि तुम्ही राजो लपून राहिले, काही समजून नाही राहिलं.
कोण कोण सांगते तुम्हाला लपून राहिलं? लपला असतो कोणी राहिली तो या बाया समोर बोलायला समोरून पण फिरणारच आम्ही.
मग या रॅलीत कोण नाही? या या म्हणजे भारतीय संस्कृतीत आपण जपून राहिलो की बाया आहेत, आपण जर माणूस म्हणून त्यांच्या सोबत जर राहिलो तर बाया थोडश्या शरमू शकतात, म्हणून हा तुमचा प्रमुख प्रामुख्यानं.
हा विषय नाही आता.
त्याच्या
पन्नास टक्के बायांना पण आरक्षण आलेलं आहे, त्यामुळे ते काही मागं पुढे जायचं कारणच नाही. माझ्या सुनासोबत आहेत, पूर्ण हे वार्डातले लोक आहेत. ते हे कसं आहे, हे आपल्यासोबत जे आपुलकीवाले आहेत आणि कामाचं कसं आहे, मी नेहमी काम यांचं करत राहतो म्हणून हे माझ्यासोबत आहेत. आणि काय एक प- पाच वर्ष झाले म्हटलं भाऊ, पाच वर्ष झाले मी नगरसेवक होतो, त्याच्यानंतर चार वर्ष प्रशासक राज राहिलं, पण तरी मी त्यांच्यासोबत आहे.
तुम्ही मागच्या वेळेस बीजेपीत होते, मग इकडे कसे काय आले?
तो माझा प्रश्न आहे.
नाही, पाच पाच सहा नगरसेवक पाहिले म्हणते ना बीजेपी तू तुमच्यासोबत अहो, चार ना कोण कोण बोल
हो हो काही काही दुखणं द्यायचं असेल ना.
पण एखादा म्हणा चार पाहिले, जसं उद्धव साहेबाच्या शिवसेनेतून म्हटलं बेचाळीस पाहिले.
मी म्हणतो वर वरिष्ठांनी त्याची दखल घ्याव ना, कसे गेले काय गेले तो आम्ही काय सांगणार.
काय राजे काँग्रेसमधून पाहून राहिले, फक्त शिवाजी राजे एकनिष्ठ आहे. थोडस मधात काही भयकले होते ते इथून सुधाकर पाटलाचं, पण ते बरोबर जमवलं.
नाही नाही, बळकलं नाही, हे तुमचा भ्रम आहे. काही बळकत नाही पक्षात, कोणी कोणाचं बळकत नसते.
भयकत नाही म्हणता तुम्ही तर राजे हिंगणी करतो सध्या प्रचारातच नाही तो.
हे तुम्हाला वाटते आमच्या सोबतच असतात ते, नेते आहेत ते आमचे. हा.
एकही रॅलीत दिसले नाहीत मला. बरं ते उद्या आता ते विषय तुमचा, तुम्ही त्याच्यावर बीजेपीतून इकडे आले म्हणजे बीजेपीतून इकडे आले बाबा, तुला लय घाई होऊन राहिली का रे बा? हा अरे हे तू चार जणांच्या इथं जाशील, इथं मीडिया किती जणांसोबत जाते. बरं मी काय म्हणतो, तुम्ही बीजेपीतून आलो म्हणजे आले, त्यामुळे तुम्ही या विषयावर जास्त बोलून नाही राहिले, हे मी समजू शकतो नवीन नवीन आल्यामुळे. बरं आता विकासाचं धोरण काय ते सांगा तुम्ही. मागच्या वेळेस विकास विकास केला तुमच्या अर्थ एका जणांना आक्षेप घेतला बा, तो वानखडे का कोण येतो बीजेपीचा, त्याचं म्हणणं असं आहे की म- उमेदवार म्हणते फटकलाच नाही म्हणते.
अरे त्याच्या घरापुढे नाल्या टाकल्या, त्याला कोण माहित आहे? चाळीस वर्षात पोल नव्हते इलेक्ट्रिकचे, दोन पोल टाकले, अंधार होता उजीड केला. अधिक कोणता विकास पाहिजे? अधिक कोणता विकास पाहिजे तुम्हाला?
म्हणजे नसते आक्षेप आहे.
हा, नसते विनाकारणचे आक्षेप.
बरं आता येणाऱ्या काळात तुम्हाला तुमच्या प्रभागात कोणतं असं उद्दिष्ट आहे की तुम्ही ते अं, साध्य करसाल?
महत्वाची भुयार गटार योजना आहे. शहराला भुयार गटार योजनेची फार आवश्यकता आहे आणि ते आम्ही सफल करू.
बरं काय म्हणते पोझिशन आपली इकडे नगरातली?
भाऊ आता तुम्ही फिरणाऱ्या तुम्हाला माहित आहे.
ना, कोणी म्हणते बा दोन पैकी एक भारसाकडे येईन म्हणते, आणि मागच्या चौसष्ट मतांना सुधाकर पाटील पडले म्हणते, तर यावेळेस म्हणते त्याच्यापेक्षा मत येतील म्हणजे अशी भावना आहे बा.
काँग्रेसचाच अध्यक्ष होईल आणि काँग्रेसची सत्ता येणार आहे हे मी तुम्हाला सांगतो.
हे होते मागच्या वेळेसचे नगरसेवक नळकांडे भाऊ. मागच्या वेळेस ते बीजेपीत होते, बरोबर त्यांनी साधला. यावेळेस ते काँग्रेसकडून का आले तर त्यांना एवढंच माहित होतं की मागच्या वेळेस चौसष्ट मतांनी सुधाकर पाटील पडले, या अन खालच्या सीटा दहा आलते त्याच्या, त्यामुळे सुधाकर पाटील यांच्या पक्षात जाऊन त्यांनी बरोबर मर्म साधलं. येणाऱ्या काळात शिवाजीरावचा काळ आता आपण चांगलाच पाहिला, दोघांचाही काळ चांगला होता. येणाऱ्या काळात हे दोघं जण नक्की येऊ शकतात असं वाटतं का काकू तुले?
वाटते मला, वाटतं का येणार सर,
काहून येतात ते?
काहून की त्यानं चांगले कामं केलेले आहेत आणि चांगले कामं करतील.
धन्यवाद. हे होतं गन्ना का फन्ना युट्यूब चॅनल, प्रस्तुत करता गणेश सगळे, कॅमेरामॅन जगदीश बटेसह. असेच व्हिडिओ पाहण्याकरता पाहत राहा गन्ना का फन्ना. पाहना बापा.
विजय असो.
धन्यवाद.
हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ.
हे आहे पक्षाची मांग म्हटलं.